नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळते की आता अनामिका सोहमला बेवडा म्हणालेली असते, अक्कलशून्य म्हणालेली असते आणि काल रात्री तू जे माझ्यासोबत केलं ना ते तर मी आयुष्यात कधीही विसरणार नाही असं म्हणून तिने सस्पेन्स क्रिएट केलेलं असतो. आणि सोहम तिला विचारतो, अगं अनामिका पण माझ्याकडून झालं तरी काय, मी काय चुकीचं वागलोय का तुझ्यासोबत काल बेडरूममध्ये? तेव्हा ती म्हणते, त्याचा हात झिडकारते आणि त्याला म्हणते की मला don't touch me, मला तुझी घीण येत आहे, घीण, असं म्हणून पुन्हा दूर जाऊ लागते. आता सोहम तिला एका ठिकाणी बसवतो आणि तिला म्हणतो की अनामिका अगं ऐकून घे ना माझं, I am really sorry, माझ्याकडून चुकलं, आपण आपल्या नात्याला एक चान्स देऊयात का, असं म्हणून तो पुन्हा समजावू लागलेला असतो. परंतु अनामिका म्हणत असते, don't touch me ever, मला तुझा स्पर्शसुद्धा नको आहे, खूप घीण येत आहे मला तुझी, तू मला फसवलेलं आहे पूर्णपणे असं म्हणू लागते. आणि मी काय सांगू माझ्या आईला, माझा नवरा बेवडा आहे. अरे अक्कलशून्य माणूस आहेस तू, अक्कलशून्य, तुझ्या हातातून काहीही होणार नाही, एक नंबरचा बेअक्कल अक्कलशून्य माणूस आहेस तू आणि घरात तर तुला काडीची किंमत नाही, आयुष्यात तू काहीच करू शकणार नाही असं म्हणून त्याला अजून डिमोटिवेट करत असते. सोहमच्या हातामध्ये ग्लास असतो, रागारागाने तो ग्लास फुटतो, तो फोडतो आणि पूर्णपणे त्याच्या हाताला रक्त आलेलं असतं, काचा सगळीकडे पसरलेलं असतात. अनामिका बोलत असताना सोहम तिला म्हणतो, गप्प बस अनामिका, एकदम गप्प बस, मी बेवडा नाही आहे असं म्हणत तो तिच्याजवळ येऊन बोट करून तिला सांगू लागलेला असतो की एकदम शांत बस अनामिका, तू आता अति करत आहे. परंतु अनामिका त्याचा हात झिडकारून म्हणते की मी शांत बसणार नाही, काय करशील तू, काय करशील. सोहम तिच्या मागे मागे जात असतो आणि हाताला धरू लागलेला असतो. अनामिका म्हणते don't touch me, सोड माझा हात सोहम, सोड. आता सोहम फक्त तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की शांत बस. अनामिका मुद्दामच घरातल्या सर्वांसमोर आता तमाशा करू लागते, काय करशील तू, मारशील का, मारशील मला, हा मार, परंतु मी गप्प बसणार नाही. अनामिका सोहम म्हणतो, अगं वाटेल ते काही बोलतेस तू, शांत बस अनामिका. अनामिका त्याला इन्स्टिगेट करत असते आणि म्हणते की मी शांत बसणार नाही, कर तुला काय करायचं आहे ते, मारणार आहेस का मला, मारणार आहेस का असं म्हणते. इतक्यात घरातले सगळेजण बाहेर येतात तेव्हा सोहमच्या हाताला रक्त लागलेलं असते, ते काचा फुटून. सोहमची बाजू आता घरातल्या सर्वांना वाटतं की अनामिकाच बरोबर आहे. सोहमने जो काही तमाशा केला आहे ते पाहून रजनीलाही खूप वाईट वाटतं. आता सोहमची आई त्याच्याकडे येते आणि म्हणते की सोहम असं म्हटल्याबरोबर सोहम रागारागाने तिथून निघून जातो. तर अनामिकासुद्धा आता तिच्या बेडरूममध्ये निघून गेलेली असते. तिला हसत हसत आतमधून डोअर बंद करून घेते आणि बिचारी रजनी तिची काळजी करू लागते. अगं अनामिका दार उघड ना, काय झालं काय झालं. काळजीने आता घरातली सर्वजण तिथे आलेले असतात. आबांना हिची रिॲलिटी बरोबर कळलेली असते. आतमध्ये डोअर बंद करून ती मनातल्या मनात म्हणते की आता तुझी अशीच वाट लावणार आहे. सोहमने तिला मारलेली नसतं, परंतु आता हेच मोहरा वापरून ती आता घरातल्यांना हेड्यात काढणार असते आणि सोहमची इमेज पूर्णपणे डाऊन करण्याचा तिचा हा विचार असतो. ती म्हणते आता ही जखम आणि तुझं वागणं बघ मी काय करते ते तुला. रजनीला असं वाटतं की सोहम आणि यांच्यामध्ये खूप भांडणं झाले आहेत, त्यामुळे तिला समजावण्यासाठी येते. परंतु आबा म्हणतात चल आणि रजनी.